स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत व्यवहारी अपूर्णांकातील एक नवीन अपूर्ण नवीन नमुना. अपूर्णांकामध्ये तोच अपूर्णांक किती वेळा मिळवावा म्हणजे अंश किंवा त्या अंशाशी संबंधित दुसरा आकडा उत्तर म्हणून मिळेल, अशा प्रकारचे प्रश्न विचारले असतात. आता हे प्रश्न सोडवायचे कसे आणि ते प्रश्न असतात कसे बघूया. तीन छेद सात मध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवावे, ह्या तीन छेद सात अपूर्णांकामध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर तीन येईल, असा हा प्रश्न आहे. म्हणजे अंश पण आपला इथे तीन आहे आणि उत्तर पण तीन आहे. आपल्याला या अपूर्णांकाचा छेद बघावा लागेल. छेद किती आहे? सात आहे. आता या उत्तर काढण्यासाठी काय करावं लागतंय बघा. पहिल्यांदा ह्या छेदाचा आणि उत्तर म्हणून दिलेल्या संख्येचा गुणाकार करायचा. काय करायचा? उत्तर म्हणून दिलेली संख्या कोणती दिली आपल्याला? तीन. आणि जो छेद आहे तो छेदाचा गुणाकार करा. किती आला गुणाकार? एकवीस आला. आता एकवीस येण्यासाठी या तीन मध्ये हे तीन ऑलरेडी एकदा आहे, या तीन मध्ये एकवीस येण्यासाठी किती मिसळावे लागतील? तीन मध्ये या तीन मध्ये किती मिसळले म्हणजे एकवीस उत्तर येणार आहे. तर ह्या दोघांची वजाबाकी करूया. पहिलीच्या जाऊ आपण, तर उत्तर किती आलं? अठरा. मग अठरा होण्यासाठी तीन किती वेळा घ्यावे लागतील? तीन सहा अठरा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे आपलं? तीन छेद सात आपल्याला सहा वेळा घ्यावं लागणार. बघा तीन छेद सात हे आधीच दिलंय आणि त्याच्यात अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद सात, एक दोन तीन चार पाच अधिक तीन छेद सहा सात. किती वेळा? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वेळा आला. पण मिसळलं किती वेळा आपण हे पुढचं सहा वेळाचं. ज्यावेळेस अपूर्णांकाचा छेद समान असतो, किती आहे? छेद सात आहे आणि त्या अपूर्णांकाची बेरीज दिली असते, त्यावेळेस आपण काय करतो? फक्त अंशाची अंशाची बेरीज करतो. मग अंशाची अंशाची बेरीज तीन अधिक तीन सहा अधिक तीन नऊ, नऊ अधिक तीन बारा, बारा अधिक तीन पंधरा, पंधरा अधिक तीन अठरा अधिक तीन एकवीस, एकवीस छेद सात झालं. परंतु ह्या सात न एकवीस ला भाग जातो, सात एक सात, सात त्रिक एकवीस. म्हणजे ह्या तीन छेद सात मध्ये हे तीन छेद सात सहा वेळा मिसळलं की उत्तर तीन आले. पण हे उत्तर काढण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल? दिलेल्या अपूर्णांकाचा छेद किंवा त्यासाठी एक सूत्र आहे, आपण लिहून घेऊया. आपल्याला बेरीजचं उत्तर किती दिलंय? तीन दिले. ते सूत्र इथं लिहून घेऊया आपण. बेरजेचं उत्तर किती दिलंय आपल्याला?
तीन दिलंय. अंश किती आहे अपूर्णांकाचा? तो पण तीनच आहे, तो पण तीनच आहे. ह्याला गुणिले काय करायचं? दिलेल्या अपूर्णांकाचा छेद करायचा. दिलेल्या अपूर्णांकाचा काय करायचा? छेद करायचा आणि यातून वजा एक करायचं. काय करायचं? वजा एक करायचं. काय एक वजा करायचं? तर ऑलरेडी तुम्हाला हे एकदा दिलंय ना, त्यासाठीच हे एक वजा करायचं. मग इथं तीन छेद तीन तयार झालं, तीन छेद तीन न भाग गेला एक आलं आणि एक गुणिले सात वजा एक बरोबर किती आलं? सहा आलं. या पद्धतीने सहा आलं आणि या पद्धतीने सहा आलं. तर पुढचं उदाहरण बघूया आपण, अजून समजून घेऊया. बघा आपण केल्याप्रमाणे दोन छेद पाच मध्ये हे दोन छेद पाच किती वेळा मिसळावे, म्हणजे आधी एकदा दोन छेद पाच दिलंय आणि ह्या दोन छेद पाच मध्ये आणखीन दोन छेद पाच किती वेळा मिसळावे म्हणजे उत्तर चार येईल असं म्हणतोय. मग आपण काय केलं होतं बघा, हा जो छेद आहे इथला इथला सारखाच आहे तो छेद आणि उत्तर किती आलं त्यांचा गुणाकार केला, किती आलं उत्तर आपलं चार, पाच चौक वीस झालं. ह्या दोन मध्ये ह्या दोन मध्ये हे दोन एक किंवा दोन छेद पाच मध्ये हे दोन छेद पाच किती वेळा मिसळावं म्हणजे वीस छेद पाच येणार आहे. तर किती वेळा मिसळावं लागणार आहे ते काढण्यासाठी आपण काय करूया, वीस छेद पाच वजा दोन छेद पाच करूया, अठरा छेद पाच झालं. आणि मग अठरा होण्यासाठी दोन किती वेळा घ्यावं लागणार आहे? अठरा भागिले दोन नऊ वेळा घ्यावं लागणार आहे. पर्याय उत्तर आपल्या पर्याय क्रमांक तीन आहे. त्याच पद्धतीने ही तर ट्रिक शिकल्याप्रमाणे बेरजेचं उत्तर किती सांगितलं आपल्याला? चार. अंश किती आपला? दोन. गुणुले छेद किती आपला? पाच. आणि ह्यातनं उत्तरातनं वजा एक करायचं, बे क बे, बे दोन्ही चार, ह्या दोन्हीचा गुणाकार आला दहा आणि दहा मधनं वजा एक झालं नऊ. समजून घ्या, ज्याचा याचा अर्थ जिथं छेद पाच आहे आणि उत्तर चार आले म्हणजे उत्तरात उत्तराचा जो अपूर्णांक असणार आहे त्या अपूर्णांकात या दोन्हीचा गुणाकार असणार आहे वीस छेद पाच. अशा प्रकारचा अपूर्णांक हा उत्तर म्हणून येणार आहे. आणि मग दोन छेद पाच मध्ये असे दोन छेद पाच किती वेळा मिसळावे लागतील की उत्तर त्याचं वीस छेद पाच येईल. मग आपल्याला माहित आहे छेद समान असताना फक्त अंशाची बेरीज करतो. अंशाची बेरीज किती यायला पाहिजे? वीस यायला पाहिजे. अंशाची पहिले आपल्याला दिलेल्या बेरीजतलं दोन तर ऑलरेडी दिलं आहे आणि मग वीस होण्यासाठी त्यात किती मिसळायचं आहे? अठरा. अठरा मिसळायचं आहे पण अठरा दोनच्या स्वरूपात मिसळायचं आहे म्हणून दोन किती वेळा घ्यावे लागतील? नऊ वेळा घ्यावे लागतील. अशा पद्धतीने हे उत्तर आहे. चला आणखीन एक उदाहरण पाहूया. चार छेद अकरा मध्ये चार छेद अकरा किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर बारा येईल. छेदाचा सॉरी अंशाचा आणि या उत्तराचा संबंध आहे, अंशाचं उत्तर यावं असं काही नाही. मग हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण काय करतो, पहिल्यांदा या दोन्हीचा गुणाकार करतो, इथला छेद आणि उत्तर. अकरा गुणिले बारा किती आलं? बारा एक बारा, हातचे गेले एक, बारा एक बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस. आता एकशे बत्तीस हे अंशाचं उत्तर असणार, एकशे बत्तीस छेद अकरा असं उत्तर असणार आहे. पण एकशे बत्तीस छेद अकरा होण्यासाठी आपल्याला हे चार छेद अकरा वेळा किती वेळा घ्यायचं आहे? ऑलरेडी आपल्याला एकदा दिलेला आहे, ऑलरेडी आपल्याला एकदा दिलेला आहे, ते तेव्हाच वजा करतोय आपण. मग अंशा छेद समान असताना फक्त आपण अंशाची क्रिया करत असतो. एकशे बत्तीस छेद अकरा वजा चार छेद अकरा म्हणजे एकशे बत्तीस मधून चार गेले, एकशे अठ्ठावीस छेद अकरा. आता एकशे अठ्ठावीस होण्यासाठी हे चार किती वेळा घ्यावं लागेल? एकशे अठ्ठावीस भागिले चार करावं लागेल. चार एक चार, चार त्रिकोण बारा, चार दुने आठ, बत्तीस वेळा. पर्यायाकडे आपल्याला चार आहे. किंवा आपल्याला जी पद्धत आहे त्या पद्धतीने बघा, अंश बेरजेचं उत्तर किती दिलं आपल्याला? बारा दिले. आपल्याकडे अंश किती आहे? चार आहे, तो लिहिला. गुणले छेद किती आहे? अकरा, आणि वजा एक करायचा, चार एक चार, चार त्रिकोण बारा, अकरा गुणिले तीन तेहतीस, आणि हे वजा एक केलं. वजा एक का करतोय? तर ह्या चार छेद अकरा मध्ये किती वेळा घ्यायचा आहे? हे चार छेद अकरा ऑलरेडी दिलेलं आहे. हा प्रश्न जर चार छेद अकरा किती वेळा घेतले तर उत्तर बारा येईल असं असेल तर मात्र उत्तरात न वजा करावं लागणार आहे. पण ह्या चार छेद अकरा मध्ये किती मिसळायचं आहे म्हणते, हा प्रश्न दोन पद्धतीने विचारला जाऊ शकतो. चार छेद अकरा असे किती वेळा घ्यावे म्हणजे उत्तर बारा येईल, अशा वेळेस मात्र वजा एक करावा लागणार नाही. परंतु ह्या चार छेद अकरा मध्ये किती वेळा चार छेद अकरा मिसळायचं म्हणलं तर हे वजा एक करावं लागणार. त्याप्रमाणे तेहतीस मधून एक गेला, उरलं बत्तीस. आपण प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या आताच्या प्रकारचं उदाहरण आहे आपल्याकडे. आपण सरळ शॉर्ट ट्रिकने सोडूया. बेरजेचं उत्तर किती आहे आपल्याकडं? दहा आहे. दिलेला आपण अंश किती आहे आपला? पंच्याऐंशी आहे. छेद किती आहे आपला? एकशे दोन आहे, वजा एक. आता सतरा पाचशे पंच्याऐंशी, सतरा सहा एकशे दोन, पाच एक पाच, पाच दुने दहा, वरचा गुणाकार आला बारा आणि वजा एक अकरा. असं या पद्धतीने उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. किंवा आपण पहिल्या पद्धतीने पाहिल्याप्रमाणे एकशे दोन गुणिले उत्तर किती आलं? एकशे दोनच्या पुढे एक शून्य आला. पण हे एकशे दोन पंच्याऐंशी स्वरूपात किती घ्यावं घ्यावं लागेल? त्यातून सुरुवातीला आपल्याला पंच्याऐंशी वजा करावे लागतील, कारण हे पंच्याऐंशी एकदा दिले, पंच्याऐंशी जर वजा केले तर शून्यातनं पाच गेले, पाच उरले, हातच्या दिला. बारातनं नऊ गेले, उरले तीन, हातच्या एक दिला. दहातनं जात शून्यातनं एक जात नाही, हातच्या एक दिला, म्हणजे नऊशे पस्तीस. आणि मग नऊशे पस्तीस येण्यासाठी पंच्याऐंशी किती वेळा घ्यावं लागतील? मग याला नऊशे पस्तीस आपल्याला काय करावं लागेल? पंच्याऐंशी न भागावं लागेल. आता पंच्याऐंशी न नऊशे सत्तावीस ला भाग पस्तीस ला भागत असताना आपल्याला डायरेक्ट पंच्याऐंशीचा पाडा पाठ असेल तर बघा पंच्याऐंशीचा भाग गेला, उरलं आठ, आठच्या पुढे पाच घेतलं अकरा. अशाही पद्धतीने उत्तर अकरा येते. अशा प्रकारचे आपण बेरजेचे उदाहरण पाहिले. यानंतर आपण एक वजाबाकीचे उदाहरण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, वजाबाकीचं उत्तर आहे, प्रश्न आहे सहा मधून दोन छेद नऊ किती वेळा करावे म्हणजे उत्तर दोन छेद नऊ ची. आपण आतापर्यंत बेरजेचं उदाहरण पाहिलं होतं, हे मात्र वजाबाकीचं उदाहरण आहे. आता इथं अपूर्णांकाचा छेद किती आहे? नऊ आहे. उत्तराला अपूर्णांकाचा छेद किती आहे? नऊ आहे. अंश किती आहे? दोन आहे, दोन आहे. हे दोन छेद नऊ असं सारखं सारखं किती वेळा वजा करावं ह्या सहा मधनं म्हणजे उत्तर दोन छेद नऊ राहील, असा ह्या प्रश्नाचा अर्थ होतोय. आपण काय करूया, पहिल्यांदा ह्या सहाचा सममूल्य अपूर्णांक काढू. कसला सममूल्य? सहाचा अर्थ काय आहे? सहा छेद एक आहे. सहाचा सममूल्य अपूर्णांक काढायचा आहे कसा, की ज्याचा छेद ज्याचा छेद नऊ असेल, किती असेल? नऊ असेल. जर या सहा छेद एक सात सममूल्य अपूर्णांक आपल्याला नऊ छेद असणार काढायचा म्हणजे आपल्या छेदाला किती गुणावं लागणार आहे? नऊ न. मग अंशाला पण किती गुणावं लागणार आहे? नऊ न. म्हणजेच सहाचा हे सहा नसून सहा छेद एक आहे असं लक्षात घ्या. मग या सहा छेद एकचा पहिल्यांदा आपल्याला सममूल्य अपूर्णांक काढायचा. सममूल्य अपूर्णांक आपल्याकडे काय आला? चोपन्न छेद नऊ. आणि मग ह्या चोपन्न छेद नऊ मधनं एक्स वेळा काय वजा करायचा आहे? एक्स वेळा एक्स वेळा दोन छेद नऊ वजा करायचा आहे. आणि उत्तर किती येत आहे? दोन छेद नऊ येत आहे. म्हणजे ह्या एक्स ची किंमत काढायची आहे. आता मला सांगा, चोपन्न छेद नऊ इथं पण दोन छेद नऊ आहे. मग जर या दोन अपूर्णांकाची आपण वजाबाकी केली तर आपल्याला ह्या एक्स किती वेळा दोन छेद नऊ घ्यायचा ते कळणार आहे. बघूया आपण कसं होतंय. मग चोपन्न छेद नऊ वजा दोन छेद नऊ किती आलं?
बावन्न छेद नऊ आलं. पण बावन्न छेद नऊ आणि एक्स दोन छेद नऊ, एक्स ला दोन छेद नऊ, बावन्न छेद नऊ म्हणजे ह्या एक्स न ह्या दोन ला गुणल्यानंतर उत्तर किती येते? बावन्न येते. म्हणजे एक्स ला दोन न गुणल्यानंतर उत्तर बावन्न येत असेल तर एक्स ची किंमत काढण्यासाठी काय करावं आपल्याला? बावन्न ला दोन न भागावं लागेल. किती आलं? सव्वीस. पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. इथं गणित थोडं वेगळं दिलंय. अपूर्णांकाच्या ऐवजी इथं पूर्णांक आहे, इथल्या अपूर्णांकाच्या ऐवजी दशांश अपूर्णांकाची संख्या आहे आणि इथं उत्तरात सुद्धा दशांश अपूर्णांक संख्या आहे. आपल्याला इथं कर हे गणित करताना सुरुवातीला काय करावं लागेल? ह्यांना व्यवहार अपूर्णांकात कन्व्हर्ट करावं लागेल. ह्याचा व्यवहार अपूर्णांक काय होईल? एकशे पंचवीस, झिरो पॉईंट एकशे पंचवीसचं व्यवहार अपूर्णांकात रूपांतर काय होईल? एकशे पंचवीस अंशस्थानी लिहून छेदस्थानी एक लिहायचा आणि त्याच्या पुढे दशांशानंतर किती करायचं? एक दोन तीन तेवढे शून्य दिले. आणि याचं पण तसं होणार आहे. दशांश चिन्ह तीनशे पंच्याहत्तर भागिले काय माहित नाही. जर व्यवहार अपूर्णांकात रूपांतर करताना तीनशे पंच्याहत्तर आपल्याला अंशस्थानी लिहावं लागेल आणि एकच्या पुढे एक दोन तीन, एक दोन तीन अशा पद्धतीने शून्य. यांचं व्यवहार अपूर्णांकात रूपांतर झालं. आता ह्याला आपण रूपांतरित करतो अपूर्णांकात. हे असं आहे दोन छेद एक. या दोन छेद एक मधून हे एकशे पंचवीस छेद हजार किती वेळा वजा करावे म्हणजे उत्तर तीनशे पंच्याहत्तर छेद हजार येईल असं याचा अर्थ होतोय. मग आपण काय करायचं, ह्या दोन छेद एकचा सममूल्य अपूर्णांक मिळवायचा, पण अपूर्णांक मिळवताना त्याचा छेद काय असला पाहिजे? हजार झाला पाहिजे. हजार झाला म्हणजे ह्याला हजार न गुणायचा आहे आणि ह्याला पण हजार न गुणायचा आहे, म्हणजेच दोन हजार छेद एक हजार वजा हे एकशे पंचवीस किती वेळा वजा करायचं त्यासाठी एक्स आणि एकशे पंचवीस छेद हजार बरोबर किती आले? तीनशे पंच्याहत्तर छेद हजार. ह्या एक्स ची किंमत काढायची, हे थोड्या वेळ बाजूला ठेवूया आपण. हे तिकडे नेलं तर काय होतंय बघा, दोन हजार छेद हजार वजा तीनशे पंच्याहत्तर छेद हजार म्हणजे उत्तर किती येते? सोळाशे पंचवीस छेद हजार. आणि मग सोळाशे पंचवीस छेद हजार ह्याची व्हॅल्यू होणार आहे एक्स एकशे पंचवीस छेद शंभर बरोबर सॉरी हजार बरोबर सोळाशे पंचवीस छेद हजार. मग ह्या एक्स न याला गुणल्यानंतर एकशे पंचवीस ला गुणल्यानंतर उत्तर सोळाशे पंचवीस येते. एक्स ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सोळाशे पंचवीस भागिले एकशे पंचवीस करावं लागेल. एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस एकचा भाग गेला, एकशे पासष्ट मध्ये एकशे पंचवीस वजा केल्यानंतर उरलं सदोतीस, सदोतीसच्या पुढे पाच घेतलं तीनशे पंच्याहत्तर झाले. एकशे पंचवीस न तीनशे पंच्याहत्तर भाग घेतल्यानंतर तेरा उत्तर येते आणि मग पर्याय क्रमांक आपला एक हा या ठिकाणी योग्य पर्याय ठरतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अपूर्णांकामध्ये तोच अपूर्णांक मिसळल्यानंतर किंवा अपूर्णांकामधून तोच अपूर्णांक किती वेळा वजा करायचा या नमुन्याची उदाहरणं पाहिली. उद्याच्याला आपण अपूर्णांकाचे पट आणि त्यातून तो अपूर्णांक किती वेळा वजा करावा अशा नमुन्याची उदाहरणं पाहणार. तरी उद्याच्या व्हिडिओसाठी नक्की भेट द्या माझ्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.